ए, काय म्हणला तुम्हाला? नमस्कार मंडळी, तर आज आहे शिक्षक दिन.
अरे रामे, तू सरांच्या चेअरवर का बसला?
अरे भाई, आज शिक्षक दिन आहे ना, म्हणून आज मी शिकवणार. आज मी तुमचा हेडमास्तर.
काय येड्या, तुला अ ब काय येत नाही आणि शिक्षक बनणार का तू? इथे खाली बस, मी शिक्षक बनतो.
ए, काय म्हणला तुम्हाला? मी लय मारीन बरं का तुला, असं काय पण म्हणायचं नाही.
ए, देवाने मला पण हातात दिलेत. हो इकडं, मी शिकवतो आज.
नाही होणार मी, कर काय करायचं ते.
नको, तुझं ऐकायला आम्ही बसणार नाही. तू किती बोलल, आम्हाला गरज नाही तुझी. शिक्षक तर मीच बनणार.
काय बोलला तू? माझं ऐकणार नाहीस?
हा, नाही ऐकणार. मला शिक्षक बनायचं आहे.
अरे पण आजचे दिवस बनवून मला, उद्या तू बन.
काय उद्या मी आणि बनू? म्हणजे आज शिक्षक दिन आहे आणि उद्या मी बनू शिक्षक? वा रे वा.
अरे ऐक ना यार, तू माझा मित्र आहे ना.
ए बाबा, मित्र मित्र गेला खड्ड्यात. पहिला मला शिक्षक बनवलं, ते मित्र घरी इथं नाही.
बरं मला सांग, 5 आणि 6 किती होते?
5 आणि 6 11 होते. अजून काय?
हा, तर काका बोलला ना तुला 11 होते.
अरे 11च होते रे बाबा, कोणाला पण विचार.
5 आणि 6 किती होते? मी प्रश्न हा विचारला.
अरे 11 होते रे बाबा, कसं सांगायचं तुला? तो गणितला कच्चा वाटतं.
वा, म्हणजे मला गणित कच्च. अरे येड्या, 11 नाही होत.
बरं मग किती होतं तू सांग आता.
हे बघ, 5, 5च्या पुढे 6, दोन्ही मिळून किती होते? 56, 56.
ए तुला तुम्हाला बेवकूफ नको बोला.
अरे बाळांनो, तुम्ही क्लास पण सुरू केला?
अहो सर बघा ना, शिकव पण देत नाही आम्हाला. मी म्हणलं आज मी टीचर बनतो.
अहो सर, याला काय येत नाही. हा काय टीचर बनणार? मला बनवायचा टीचर, मी बनतो आज.
अरे पण तुम्हाला काही बनवलं दोन दोघं तुम्ही भांडण कशाला करताय?
हो सर, मला बनायचा टीचर आज.
हो सर, मी चेअरवर बसलोय, मीच बनणार, मी इथून हलणारच नाही.
त्यांच्याविषयी देऊ नका मला. कोणी पण एकदम बना, डिसाईड करा कोण बनतं ते.
सर तुम्ही याला विचारा 5 आणि 6 किती होते. त्याने उत्तर दिलं तर मी खाली बसल आणि याला शिक्षक बनवून देईल.
हा बोल रे आता, किती होते 5 आणि 6?
5 हजार 56 होते सर, मला माहिती आहे. बघत होते.
काय बोलला? 56? 5 आणि 6?
बघा सर, म्हणून तुम्हाला याला काही येत नाही. 5 आणि 6 11 होतात ना सर?
हा? ए, खोटं कशाला बोलतो? 56 होते ना.
ए रताळ्या, 56 कोणी सांगितलं तुला? 11 होते. 5 अधिक 6 कर, किती होते बघ.
सर, मला हाच बोललेला 56 होते म्हणून.
बापरे, किती खोटं. सर बघा, माझ्यावर लावा लागला.
ए, तू खाली बस, त्याला शिकू दे. तुला 5 आणि 6 येत नाही? हो, निघ इथून. शिक्षकांचं नाव खराब करतोस.
अहो सर, पण.
पण नाही, बस खाली. तो शिक्षक बनणार आज.
धन्यवाद सर. चला, मी क्लास घेतो.
हो हो, चांगला क्लास घे. आणि तू, तुला बसायला सांगितलं खाली? जा लवकर बस.
हो सर, बसतो.
आजकालच्या पोरांना गणित येत नाही. 5 आणि 6 किती? 56 आहे म्हणजे 56.